Wish you a very happy journey. आपला प्रवास सुखाचा घडो किंवा आपकी यात्रा मंगलमय हो, सुखद हो और आज का आपका दिन शुभ रहे, असे सुंदर वाक्य कुणीही प्रवास करत असलेल्या व्यक्तीला शुभेच्छा म्हणून दिल्या जातात, जेणेकरून प्रवास खरोखर सुखाचा, सुरक्षित आणि ज्या कामासाठी केला जात आहे ते काम अगदी यशस्वीपणे पार पडावं अशी त्यामागची भावना असते. आपल्या वयोवृद्ध लोकांनी किंवा जुन्या जाणत्या व्यक्तींनी अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहे ज्या प्रवास करण्यापूर्वी आपण अवश्य लक्षात घेतल्या पाहिजे. काही ज्योतिषीय नियमसुद्धा आहे, ते सुद्धा आपण अवश्य पाळले पाहिजे. या व्हिडिओत मी तुम्हाला या सर्व गोष्टी समजावून सांगणार आहे ज्या तुम्ही प्रवास करताना पाळू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्यापैकी प्रत्येकजण आल्या आयुष्यामध्ये प्रवास हा अवश्य करत असतो. मी कधीच प्रवास केला नाही किंवा माझ्यावर कधीही प्रवासाची वेळ आली नाही अशी एकही व्यक्ती आपल्याला या जगामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. म्हणजेच काय, प्रवास प्रत्येक व्यक्ती करतच असते. हा प्रवास कधीकधी खूप दूरचा असतो तर कधीकधी जवळचा सुद्धा असतो. प्रवासाची कारणंसुद्धा वेगवेगळी असतात. काही जण आपल्या कामासाठी, व्यवसायासाठी, नोकरीसाठी दररोजच बाहेर पडतात. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी त्यांची ये जा सुरू असते आणि त्यानिमित्ताने प्रवास होतो. कधीकधी माणूस आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनाला कंटाळतो आणि काहीतरी विरंगुळा आपल्या आयुष्यामध्ये असावा म्हणून फिरण्यासाठी बाहेर पडतो, त्यानिमित्ताने त्याचा प्रवास होतो. आपले नातेवाईक समजा दूरवर राहत असतील दुसऱ्या ठिकाणी, तर आपले नातेवाईक असतात, त्यांना भेटण्यासाठी म्हणून सुद्धा आपण जातो आणि त्यासाठी प्रवास करतो. त्याचबरोबर देवदर्शन असेल, महत्त्वाचं काही काम असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही आकस्मिक घटना घडली असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला बाहेर जावं लागतं आणि त्यानिमित्ताने आपला प्रवास होतो. हा प्रवास कधी कधी आपण मोटरसायकलवर करतो, कधी कारने करतो, कधी बसने करतो, कधी रेल्वेने करतो, कधी विमानाने करतो, तर काही जणांना जहाजाने सुद्धा प्रवास करावा लागतो. हा प्रवास करताना आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका राहते. त्यातल्या त्यात लांबचा प्रवास असला तर भीती मनामध्ये असतेच की आपण व्यवस्थितपणे आपल्या घरी पोहोचू ना, आपला प्रवास सुखाने समाधानाने होईल ना, किंवा आपल्यापैकी कोणी प्रवासाला जात असेल तरी पण आपल्या घरचे काळजी करत असतात आणि जोपर्यंत आपण घरी पोहोचत नाही तोपर्यंत त्यांच्या मनाला रुखरुख लागून असते की कधी यांचा फोन येईल आणि कानावर शब्द पडतील की आमचा प्रवास चांगला झाला, आम्ही घरी पोहोचलोसुद्धा. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे आपला प्रवास सुखाचा होण्यासाठी. जेव्हा आपण प्रवासासाठी निघतो तर आपल्या इष्टदेवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. इष्टदेव म्हणजे कोणते, तर आपल्या देव्हाऱ्यातले देव किंवा ज्या देवावर तुमची खरोखर भक्ती आहे, श्रद्धा आहे, ज्या देवाला तुम्ही मानता तर त्या देवाची तुम्ही तुपाच्या निरांजनाने पूजा करायची आहे, देवाला फुलं वाहायची आहे. त्या देवाला समजा हळदी कुंकू चालत असेल तर हळदी कुंकू वाहा किंवा जो गंध त्यांना प्रिय आहे तो गंध तुम्ही त्यांना लावा. आपल्या सुखाच्या प्रवासासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करा आणि त्यानंतर तुम्हाला बाहेर पडायचं आहे.
पण बाहेर पडण्यापूर्वी जो जो व्यक्ती प्रवास करणार आहे त्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून पायापर्यंत काळे तीळ जे आहेत तर ते सात वेळा उतरवायचे आहेत आणि उत्तर दिशेला ते फेकून मग आपला उजवा पाय उंबऱ्याच्या बाहेर टाकून बाहेर तुम्हाला पडता येईल. हा सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय आहे. हा उपाय करून जर तुम्ही बाहेर पडलात तर तुमचा प्रवास नक्की सुखाचा होणार आहे. बघा, जेव्हा आपण प्रवास करणाऱ्या गाडीत बसतो, मग ती आपली स्वतःची गाडी असेल किंवा रेल्वे किंवा विमान असेल, ज्या गाडीने ज्या वाहनाने तुम्ही प्रवास करतात तर त्याच्यामध्ये बसल्यानंतर सर्वात पहिल्यांदा काय म्हणायचं, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पांना आपण विघ्नहर्ता म्हणतो. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. तर या गणपती बाप्पांचं ध्यान आपण त्यावेळेस अवश्य करायला हवं. यामुळे सुद्धा आपला प्रवास अतिशय सुखाचा होतो. जेव्हा तुम्ही प्रवासाला बाहेर पडतात, समजा तुम्ही बाय कार प्रवास करत असाल, तुमच्या मोटरसायकलवर प्रवास करत असाल, पण मग तुम्हाला जर शक्य झालं आणि प्रवासाला जाताना आडवाटेत तुम्हाला नदी, तलाव किंवा पाण्याचं काही ठिकाण लागलं तर त्या पाण्यापाशी उभं राहून तुम्हाला त्या पाण्यामध्ये एक रुपया अवश्य टाकायचा आहे आणि नंतरच पुढचा प्रवास करायचा आहे. यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा नियम हा आहे, आपल्यापैकी कुणी घराबाहेर पडत असलं किंवा काही महत्त्वाच्या कामानिमित्त प्रवासाला जात असलं तर घरातल्याच काही जणांना सवय असते किंवा वाटेत आपल्याला कुणीही भेटलं तर त्याला सवय असते, काय रे कुठं चालला किंवा काय गं बाई कुठं चालली, तर असं टोकणं खूप चुकीचं आहे. ती व्यक्ती आपल्याला स्वतःहून जेव्हा सांगेल की मी या या ठिकाणी बाहेर जात आहे, या या वेळेत पुन्हा येईल, तू काळजी घे, किंवा त्या व्यक्तीला जर सांगावं वाटलं की मी या ठिकाणी प्रवासाला जात आहे तरच आपण ते ऐकावं, अन्यथा आपण असं कधीही टोकू नये. जेव्हा एखादी व्यक्ती काही कामासाठी किंवा प्रवासासाठी बाहेर निघते तेव्हा जर आपण त्या व्यक्तीला टोकलं तर त्या व्यक्तीला अडथळे येण्याची शक्यता ही जास्त असते. त्यामुळे कधीही टोकायचं नाही. त्या व्यक्तीने आपल्याला सांगितलं तर आपण फक्त ते ऐकण्याचं काम करायचं. उलट त्या कामासाठी, त्याच्या प्रवासासाठी आपण चांगल्या शुभेच्छा द्यायच्या. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही प्रवासाला घरून निघतात तेव्हा नकारात्मक शब्दांचं वर्णन अजिबात करायचं नाही. मी तुम्हाला काही उदाहरणं सांगते, जसं की जोडे, चपला, लाकूड, शिवीगाळ, टाळा, रावण, दगड, नाही, मरण, बुडणे, फेकणे, सोडणे किंवा असेच काही नकारात्मक शब्द ते आपण आपल्या तोंडातून कधीही काढायचे नाही. आपण प्रवास करताना नेहमी हसतमुख आणि प्रसन्न मुद्रेने बाहेर पडावं. थट्टा म्हणून देखील प्रवासामध्ये नदी, आग, वायू किंवा अपमानजनक शब्द वापरू नये. ईश्वराच्या पवित्र देणगीवर आपण कधीही विनोद करू नये. बऱ्याच वेळा आपण प्रवास करतो पण कधी कधी काही गोष्टींना खूप नावं ठेवतो, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाहीये. त्याऐवजी आपण आपला वेळ चांगल्या गोष्टींमध्ये घालवावा.
जेव्हा आपण प्रवासाला निघतो तेव्हा शुभ शब्द, पवित्र मंत्र, मंगलवचन इत्यादींचा प्रयोग करावा. प्रसन्न मनाने प्रवासाला निघावे. वाद, कटकटी आणि अश्रू टाळावे. बघा, आपल्यापैकी कुणी खूप लांब राहत असेल आणि जेव्हा ते सुट्टीवर घरी येतं, त्यांची जेव्हा परत जाण्याची वेळ होते किंवा एखादी माहेरवाशीण काही दिवस माहेरी राहते आणि पुन्हा सासरी जायला निघते, तर साहजिक आहे तिची पावलं जड होतात किंवा जो व्यक्ती आता पुन्हा त्याच्या गावाला जाणार आहे, निघताना त्याची पावलंसुद्धा जड होतात. त्याचं मन हे म्हणजे मनातल्या मनात का होईना त्या व्यक्तीला अश्रू येत असतात. तर ठीक आहे, प्रत्येकाला प्रवास करावा लागतो, पण मग आजकाल सुविधा अशा आहेत की आपण त्या व्यक्तीशी फोनवर किंवा व्हिडिओ कॉलवर व्यवस्थितपणे बोलू शकतो, त्याला पाहू शकतो. पूर्वीच्या काळी अशा सुविधा नव्हत्या, तर साहजिक आहे खूप जास्त दुःख व्हायचं. आत्ताही ते होतं, पण मग या सुविधा आपल्याकडे आहे तर आपण प्रवास नेहमी हसतमुखाने करायचा असेल तर जाताना कधीही रडू नये. माहेरवाशीण जेव्हा सासरी जायला निघते तर तेव्हा तिच्या आईने किंवा घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने तिला पाण्याचा एक तांब्या किंवा ग्लास भरून द्यावा, पाणी प्यायला सांगावं आणि तिने सुद्धा पाणी थोडंसं प्यायचं, गुळणी करायची आणि ती गुळणी नंतर टाकून द्यायची, म्हणजेच काय थुंकून टाकायची, जेणेकरून तिच्या जिभेवर जो काही कडूपणा आला असेल किंवा तिच्या डोळ्यामध्ये जे काही अश्रू आलेले असतील तर ते तिने मिटवायचे असतात आणि स्वच्छ तिचं तोंड धुवून किंवा गुळणी करून मगच तिने आपल्या सासरी जायचं असतं किंवा जिकडे तिला प्रवास करायचा आहे तिकडे जायचं असतं. अगदी पूर्वापार चालत आलेल्या काही पद्धती आहेत, पण त्यांनासुद्धा असा धार्मिक अर्थ आहे किंवा अर्थपूर्ण अशा गोष्टी आहेत, त्या आपण पाळल्या पाहिजे. जेव्हा आपण आपल्या घरातून प्रवास करण्याच्या निमित्ताने बाहेर पडतो तर आपल्या घरामध्ये समजा मंगल कलश असेल तर त्या मंगल कलशाच्या नारळावर आपल्याला काही अक्षता ठेवायच्या आहे, त्याचबरोबर सव्वा रुपया देखील ठेवायचा आहे. आता पंचवीस पैसे म्हणजे चार आणे तर बंद झालेले आहे, पण आपण दोन रुपये किंवा मग त्याहून अधिक रक्कम कळसावर ठेवू शकतो. आणि जेव्हा आपण घरी परत येतो, म्हणजे जेव्हा आपण हे पैसे आणि तांदूळ ठेवतो तेव्हा निर्विघ्न प्रवासासाठी प्रार्थना तर करायची आहे, पण जेव्हा आपण प्रवासावरून परत येतो तेव्हा कळसावर ठेवलेले ते काही पैसे आणि अक्षता, त्याचबरोबर थोडंसं पाणी आपल्यासोबत ठेवायचं आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला महादेवाच्या मंदिरात अर्पण करायच्या आहे. म्हणजे तुम्ही सर्वात पहिल्यांदा महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर ते पाणी टाकायचं, त्यानंतर महादेवांची थोडक्यात पूजा करायची आणि तुमच्यासोबत आणलेल्या अक्षता आणि काही पैसे तुम्ही तिथे दान करून यायचे आहे. तुमच्यापैकी कुणाला जवळपास महादेवाचं मंदिर उपलब्ध होत नसेल किंवा ते नसेलच तर तुम्ही कोणत्याही मंदिरात जाऊ शकता आणि तिथे या गोष्टी अर्पण करून येऊ शकतात.
घरातून निघण्यापूर्वी मुंग्यांना कणिक अवश्य टाकावी. मुंग्या जर कुठे दिसत नसतील तर पक्ष्यांना का होईना तुम्ही दाना पाणी अवश्य करावं. मुक्या जीवांचा आशीर्वाद आपल्याला मिळणं खूप आवश्यक असतं किंवा त्यांना तृप्त जर आपण केलं तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला कुठेही कामात येतो. म्हणून या दानधर्माच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण अवश्य केल्या पाहिजे. पक्ष्यांना तुम्ही दानापाणी टाकून मगच बाहेर निघा किंवा तुमच्या घरी गाय असेल तर तिला तुम्ही भिजवलेलं धान्य असेल किंवा कणकेमध्ये थोडासा गूळ आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ खाऊ घाला. गाईचं दर्शन घ्या आणि त्यानंतर बाहेर पडा. आपल्याला कुठे गावाला जायचं असेल किंवा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर बऱ्यापैकी आपल्याला आधीच काही दिवस ते माहिती असतं. फक्त कधी कधी असं होतं की अचानक आपला प्रवास ठरतो, मग आपण त्वरित बाहेर पडतो. मग जेव्हा तुम्ही असं प्रवासाला बाहेर पडणार असाल, पण मग तुम्ही शेतकरी नाही त्यामुळे तुमच्याकडे गाय नसेल, तर मग शहरी भागात जरी राहत असाल तरी तुम्हाला भरपूर गायी भटकताना दिसतात. तर प्रवासाला जाण्यापूर्वी तुम्ही अशा फिरणाऱ्या गायींनासुद्धा काही खाऊ पिऊ घालून बाहेर निघालात तरी ते सुद्धा तुमच्यासाठी पुण्यकारक ठरेल. एक धार्मिक मान्यता अशी आहे की जेव्हा आपण कोणत्याही प्रवासाला बाहेर पडतो तेव्हा आपण जर पाळीव कुत्र्याला किंवा एखाद्या काळ्या कुत्र्याला गोड चपाती खाऊ घातली, म्हणजे चपाती आणि तिच्यावर गूळ ठेवून खाऊ घातलं तर आपला प्रवास नक्कीच सुखाचा होतो. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पीडा सतावत नाही किंवा आपल्या प्रवासामध्ये कोणत्याही प्रकारचे अडथळे निर्माण होत नाही. तुम्ही हा प्रयोग अवश्य करून बघा आणि तुम्हाला याचा अनुभवसुद्धा येईल आणि चांगला अनुभव असेल किंवा जसा तुमचा अनुभव असेल हा प्रयोग केल्यानंतर तर तो सुद्धा कमेंट्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. बरेच जण आपल्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितलेले असतात किंवा ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांना नव्याने समजतात आणि त्यांनी जर त्या करून बघितल्या तर त्यांचे अनुभवसुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवतात. आणि जेव्हा तुमचे असे चांगले असतील, वाईट असतील किंवा कशाही प्रकारचे आलेले अनुभव असतील ते जर तुम्ही आम्हाला कळवले तर आपल्या कमेंट्स जे आहेत ते बरेच जण वाचतात किंवा व्हिडिओ पाहणारे लोकसुद्धा बाकीच्या जणांनी नक्की काय प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत त्यासुद्धा अवश्य वाचतात. तर मग एकमेकांच्या या कमेंट्समुळे, प्रतिक्रियांमुळे फायदा होतो किंवा नवनवीन गोष्टी शिकायला मिळतात. तर तुम्हीसुद्धा तुमचे अनुभव अवश्य कमेंट्समध्ये लिहित जा. आपल्यापैकी प्रत्येक हिंदू धर्मीय व्यक्तीच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये, टेरेसवर किंवा गॅलरीमध्ये तुळस ही असतेच असते. भलेही आपल्याकडून तिची पूजा दररोज होत असेल किंवा नसेल तरी पण औषधी वनस्पती म्हणून का होईना तुळस आपण आपल्या घरी अवश्य ठेवतो. पूर्वीच्या काळी असं होतं, खास करून महिलांच्या बाबतीत, की महिलांचा हा जास्त प्रवास कधीही होत नसायचा. पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे जास्त करून पुरुषच कामानिमित्त किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बाहेर पडायचे आणि त्यानिमित्ताने त्यांचा प्रवास व्हायचा. पण महिलांचा समजा कधी प्रवास झाला तर तो कुठे व्हायचा? एकतर माहेरवरून सासरी आणि सासरवरून पुन्हा माहेरी.
पण मग महिलांचं असं होतं, आता तरी महिला व्हिडिओ कॉल असेल किंवा मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यातून आपल्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट करतात, संपर्क करतात, गप्पा गोष्टी करतात. पूर्वीच्या काळी महिलांना असं गप्पा मारण्यासाठी सुद्धा जास्तीचं कोणी नसायचं. घरातल्या व्यक्तींशी जेवढं बोलणं होईल तेवढं, बाकी जास्त काही त्यांचा कुणाशीही संपर्क यायचा नाही किंवा संभाषणसुद्धा कुणाशीही व्हायचं नाही. तर मग या महिला काय करायच्या, आपल्या अंगणामध्ये जी काही तुळस असायची तिलाच मैत्रीण मानायच्या आणि आपल्या मनातलं सुख असेल, दुःख असेल किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्या मनामध्ये चालू असतात तर त्या तुळशीला एक सखी किंवा मैत्रीण म्हणून सांगायच्या. तर मग या महिलांचं त्या तुळशीशी इतकं चांगलं नातं जमलेलं असायचं की जेव्हा त्या प्रवासासाठी कुठे बाहेर पडायच्या किंवा कधीकधी घरात एखादीच महिला असेल आणि तिलाच कुठे जावं लागलं तर मग घरची काळजीसुद्धा तिला लागलेली असायची. तर तिच्या मनामध्ये सध्या जे काही चालू आहे, मग ती प्रवासाला चालली आहे तर ती तुळशी मातेला ते सांगून जायची की मी काही दिवस बाहेर चालली आहे, तू आपल्या घराकडे चांगल्या पद्धतीचं लक्ष ठेव आणि आपल्या घराची काळजीसुद्धा घे. भलेही तुळशी माता एका रोपाच्या स्वरूपात दिसते, पण तरीही या महिलांना त्या तुळशीवर खूप जास्त विश्वास असायचा. म्हणून आजसुद्धा आपल्याला हे लक्षात येतं किंवा कधीकधी आपल्याला लक्षणं दिसतात की आपली तुळस कारण नसताना सुकते आणि काही दिवसांनी आपल्याला लक्षात येतं की आपल्यावर काहीतरी संकट येणार होतं म्हणून आपल्या अंगणातली तुळस सुकत होती. तर तुम्हाला काय करायचं आहे, भलेही तुम्हाला कुत्रं उपलब्ध झालं नाही, गाय उपलब्ध झाली नाही, मुंग्यांना किंवा मुक्या जीवांना काही खाऊ पिऊ घालणं झालं नाही, तर तुम्ही प्रवासाला निघताना सर्वांनी किंवा सर्वांच्या वतीने घरातल्या महिलांनी तुळशी मातेला नमस्कार अवश्य करावा. एखादी प्रदक्षिणा का होईना अवश्य मारावी. तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करावं आणि आपल्या घराकडे लक्ष ठेव, आपल्या कुटुंबाची काळजी घे, मी लवकर येते असं सांगून बाहेर पडावं. नक्कीच तुमचा प्रवास या निमित्ताने सुखाचा होईल आणि समाधानाचा सुद्धा होईल. यानंतरची अशीच एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडतो, लांबच्या प्रवासाला सुरुवात करणार असतो, तर आपल्याला प्रवासाची भीती वाटते, कधीकधी प्रवासाचं टेन्शनसुद्धा येतं. तेव्हा आपल्याला मारुतीरायांची भक्ती किंवा साधना अवश्य करायची आहे. त्यानंतर आपलं उजवं पाऊल घराच्या बाहेर टाकून मगच आपल्याला प्रवासाला सुरुवात करायची आहे. यामुळे काय होतं, प्रवासातील बाधा असेल, विघ्न असेल तर ते दूर होऊन कार्यसाधक प्रवास होतो. त्याचप्रमाणे उड्डाण करणाऱ्या मारुतीरायाची जी काही प्रतिमा असते ती सुद्धा आपण ध्यानात ठेवायची किंवा आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये आपण ठेवू शकतो. आणि या फोटोचं आपण अधूनमधून चिंतन मनन करत राहायचं आहे. म्हणजेच काय, मारुतीरायांचं ध्यान आपण आपल्या मनामध्ये अवश्य करत राहायचं आहे. प्रवास सुरू असताना, ट्रेन किंवा कार सुरू होताना, विमानाचे टेक ऑफ होताना किंवा अधूनमधून केव्हाही हा मंत्र किंवा फोटो चिंतन करावा. यामुळे काय होईल, आपण हाती घेतलेलं काम किंवा ज्यासाठी आपण प्रवास करणार होतो किंवा ज्यासाठी आपण प्रवास केला तो अपेक्षित यशस्वीपणे पूर्ण होऊन निर्विघ्नपणे सुखरूप आपण घरी येतो आणि घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला मारुती मंदिरात जायचं आहे, कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि एक नारळ मारुती रायांना अर्पण करायचा आहे. तो फोडायचा नाही, फक्त वाहून यायचा. तिथे एक तुम्ही पंती लावून यायची, म्हणजेच काय तेलाचा एक दिवा तुम्हाला लावून यायचा आहे. आणि हवं तर एक आदरभाव म्हणून तुम्ही मारुतीरायांच्या तिथे दानपेटी असेल तर थोडेफार पैसेसुद्धा अर्पण करू शकता. पैसे अर्पण करणं न करणं हा तुमच्या आवडीचा किंवा तुमच्या इच्छेचा विषय, पण नारळ तुम्ही अवश्य अर्पण करून यावा. भलेही आपल्याला तो नारळ तिथे फोडायचा नाहीये, वाढवायचा नाहीये, पण पाण्याने भरलेला नारळ आपल्याला तिथे ठेवून यायचा आहे. तुम्ही एक श्लोकसुद्धा प्रवासाला निघताना म्हणू शकता, तो मी तुम्हाला सांगते. ओम नमो हनुमते रुद्रावताराय विश्वरूपाय अमित विक्रमाय प्रकट पराक्रमाय महाबलाय सूर्यकोटी समप्रभाय रामदूताय स्वाहा. ओम नमो हनुमते रुद्रावताराय रामसेवकाय रामभक्ती तत्पराय रामहृदयाय लक्ष्मणशक्ती भेद निवारणाय लक्ष्मणरक्षकाय दुष्ट निबहरणाय रामदूताय स्वाहा. तर अशा पद्धतीचा हा जो काही श्लोक आहे तर तो तुम्ही म्हणू शकता. जेव्हा आपल्याला काही महत्त्वाच्या कामानिमित्त घराच्या बाहेर पडायचं असतं किंवा काही कारणांमुळे आपल्याला प्रवास करायचा असतो तेव्हा नेहमी घराबाहेर पडण्याच्या अगोदर दही साखर खावी किंवा मग धने आणि गूळ खाऊन घराच्या बाहेर पडावं. त्यासोबतच आपल्या आईवडिलांचा किंवा घरातील ज्येष्ठ मंडळींचा आशीर्वादसुद्धा अवश्य घ्यावा, जेणेकरून आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पडतं, आपल्याला त्यामध्ये यशसुद्धा मिळतं आणि आपला प्रवाससुद्धा सुखासमाधानाचा होतो. काही शुभ शकून आणि अपशकुनांची काळजीसुद्धा आपण नेहमी घ्यावी. म्हणजे आपण प्रवासाला जर निघालो आणि मध्येच एखादा व्यक्ती शिंकला किंवा आपल्याला स्वतःला शिंक आली तर आपण एखादा मिनिट थांबून घ्यावं आणि मगच घराच्या बाहेर पडावं. मंडळी, आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग बघा. आपण जेव्हा कोणताही प्रवास करतो तर त्या प्रवासाचं जे काही ठिकाण आहे ते नक्की कोणत्या दिशेला आहे याकडे आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे. कारण वारांनुसार काही दिशांना दिशाशूल मानलं जातं, म्हणजे त्या दिशांना आपण प्रवास करणं वर्ज्य मानलं जातं. जसं की सोमवारी आणि शनिवारी पूर्वेला, मंगळवारी आणि बुधवारी उत्तरेला, रविवारी आणि शुक्रवारी पश्चिमेला, त्याचप्रमाणे गुरुवारी दक्षिण दिशेला प्रवास करणं टाळावं. या दिशांना किंवा वारानुसार या दिशांना दिशाशूल असं म्हटलं जातं. त्याचबरोबर एक महत्त्वाची धार्मिक मान्यता अशी आहे की त्या दिशांना आपण त्या त्या वारी प्रवास जर केला तर आपल्याला सर्व प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागू शकतं. आता यामध्ये काही अपवादसुद्धा असतात, कधी कधी काहीच घडत नाही, पण धार्मिक मान्यतेनुसार किंवा ज्योतिषशास्त्रानुसार ज्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे त्या फक्त मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना पाठवा, कारण प्रत्येकजण प्रवास अवश्य करत असतो, त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती मिळाली तर नक्कीच लाभसुद्धा घेता येईल. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.